साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिक्षक दिनानिमित्ताने 10 ओळीचे सोपे भाषण. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. मित्रांनो, निबंध सुरू करण्याआधी आपणासाठी एक प्रश्न. शिक्षक दिन किती तारखेला साजरा केला जातो? उत्तर कमेंटमध्ये द्या आणि निबंधाला सुरुवात करूया. शिक्षक दिनाच्या निमित्ताने माझे सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन या महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, माझे नाव आरुषी आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज आपण इथे शिक्षक दिन साजरा करीत आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्ताने शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या भारत देशाचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती होते. डॉक्टर राधाकृष्णन यांनी प्राध्यापक म्हणून सुद्धा काम केलेले होते. आपल्या जयंतीच्या दिवशी शिक्षकांचा योग्य सन्मान व्हावा ही त्यांची इच्छा होती, म्हणूनच 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षकांचे समाजाकरता फार मोठे योगदान असते, त्यांचा योग्य सन्मान व्हावा म्हणूनच हा दिवस साजरा केला जात असतो. मला माझ्या आयुष्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.